ठाणे जिल्ह्याचे लोकनेते आणि मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार गोटीरामभाऊ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मुरबाड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती पदी काल सरळगाव येथील सामाजिक युवा कार्यकर्ते गुरुनाथ शामराव झुंजारराव यांची निवड करण्यात आली. यावेळी गोटीराम भाऊ पवार यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांचे अभिनंदन केले. या निवडीच्या कार्यक्रमाप्रसंगी युवा नेते सुभाष पवार, पांडुरंग कोर, रामभाऊ दळवी, हरिभक्ती पारायण बुटेरे महाराज, प्रकाश पवार सर, बाजार समितीचे सभापती बाळकृष्ण चौधरी, माजी सभापती लक्ष्मण सरनिंगे, पंढरीनाथ आलम, बळीराम आगिवले, जगन घुडे, मधुकर एगळे, भाऊराव पवार, मनीष हिंदूराव, प्रकाश व्यापारी, दीपक खाटेघरे, धर्मा दलपे, सुनील घागस, अशोक फनाडे, विनायक केदार, अशोक मोरे, मंगल केने, सुरेश बांगर, प्रवीण कोर, जयराम देसले, भारती पष्टे, विद्या धारावणे, अन्य पदाधिकारी, कर्मचारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. भरत दळवी, युवा विकास मंच, मुरबाड विधानसभा यांनीही त्यांचे अभिनंदन केले आहे. सरळगाव परिसरातील गुरुनाथ झुंजारराव यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.